स्वागत आहे तुमचं सर्वांचं लाईव्हला तर तुम्हाला सर्वांना महिला दिनाच्या व महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा लाईक करा चॅनलवर नवीन आला तर कमेंट सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका Please comment. Comment, Didi? Sonia? you <laughs>

वाच तस वाचाव वाच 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 या वाच ओ यांनी वन A for apple man huh? apple konche apple kon ta apple 私たちは、私た、hmm. <music>

等等。 Yeah! Пепчука. Пепчука читай, там он тебе дома. Парки балки Кай бен ну баса? Ну кати там та,